नमस्कार शेतकरी बांधवांनो, हवामानाबाबतची अत्यंत महत्त्वाची अपडेट. मी नितीन काळे आपलं ॲग्रिकल्चर हवामान या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 12 ते 14 फेब्रुवारीचा महाराष्ट्र त्याचप्रमाणे इतर राज्याचा हवामान अंदाजची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून म्हणजे जवळपास 2 ते 3 दिवसापासून पश्चिमी विक्षोभ एकामागून एक येत आहे आणि या पश्चिमी विक्षोभामुळेच जम्मू काश्मीर त्याचप्रमाणे पहाडी भागात हलका ते मध्यम स्वरूपाची बर्फबारी आणि पाऊस होताना आपल्याला दिसत आहे. त्याचप्रमाणे हिंद महासागरामध्ये एक दोन ठिकाणी कमी दाब क्षेत्र आणि चक्रीवादळ सक्रिय आहे आणि या चक्रीवादळामुळेच उत्तर भारतात WTOचा पाहिजे तशा प्रमाणात असर होत नाही किंवा उत्तर भारतामध्ये पाहिजे त्या प्रमाणात पाऊस या WTOमुळे होत नाही आहे. तर मित्रांनो, 3 दिवसापूर्वी म्हणजे 9, 10 आणि 11 तारखेला येऊन गेलेल्या WTOमुळे वातावरणात थोडासा उत्तर भारतात थंडावा निर्माण झालेला आहे, गारवा निर्माण झालेला आहे आणि त्याचा असर म्हणून येणाऱ्या पुढील काही दिवसामध्ये महाराष्ट्रात वातावरण कसे असेल याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, 12 तारखेला येणाऱ्या WTOमुळे एक हलक्या स्वरूपात WTO येत आहे आणि या WTOमुळे पश्चिमी विक्षोभामुळे जम्मू काश्मीर त्याचप्रमाणे पहाडी भागात हलक्या स्वरूपात बर्फबारी होण्याची दाट शक्यता आहे, परंतु उर्वरित भागात मात्र कुठेही पावसाची शक्यता नाही. त्याचप्रमाणे 12 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील जवळपास 5 विभागात पावसाची शक्यता नाही, परंतु न्यूनतम तापमानात मात्र 1 ते 2 अंश डिग्री सेल्सिअसने घट होण्याची शक्यता आहे, कारण याआधी येऊन येणाऱ्या WTOमुळे उत्तर भारतात थोडंसं थंडीचे प्रमाण हे वाढलेले आहे आणि त्यामुळेच 12 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील नाशिक येथील न्यूनतम तापमान 18 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे जळगाव येथील न्यूनतम तापमान 17 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे अकोला येथील न्यूनतम तापमान हे 20 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर नागपूर येथील न्यूनतम तापमान 21 अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर न्यूनतम तापमान 20 अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान 21 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, दिनांक 13 फेब्रुवारी रोजी सुद्धा या WTOचा असर कायम असल्याकारणाने जम्मू काश्मीरमध्ये त्याचप्रमाणे पहाडी भागात आणि पूर्वोत्तर राज्यातील काही भागामध्ये अगदी हलक्या स्वरूपात बर्फबारी होण्याची शक्यता आहे, परंतु उर्वरित भागात मात्र कुठेही पावसाची शक्यता नाही. त्याचप्रमाणे 13 फेब्रुवारी रोजी दक्षिण भारतातसुद्धा पावसाची कुठेही शक्यता नाही.
13 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील जवळपास पाचही विभागात पावसाची शक्यता नाही, परंतु न्यूनतम तापमान हे पुन्हा अजून 1 ते 2 अंश डिग्री सेल्सिअसने कमी झालेले आपणास पाहायला मिळणार आहे. नाशिक येथील न्यूनतम तापमान हे 17 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे जळगाव येथील न्यूनतम तापमान हे 16 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे अकोला येथील न्यूनतम तापमान हे 3 अंश डिग्री सेल्सिअसने कमी म्हणजे 17 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे नागपूर येथील न्यूनतम तापमानसुद्धा हे 21 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान हे 21 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान हे 19 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून काही कारणामुळे आपण या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करू शकलो नाही. आपण दर 3 दिवसांनी या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करत असतो, तर ती शृंखला मागील 2 ते 3 दिवसात खंडित झालेली आहे. त्याबद्दल मी आपणास चे सर्वांची माफी मागतो. तर मित्रांनो, 14 फेब्रुवारीला सुद्धा महाराष्ट्रातील जवळपास पाचही विभागात कुठेही पावसाची शक्यता नाही, परंतु तापमान मात्र हे न्यूनतम तापमान हे 2 अंश डिग्री सेल्सिअसने कमी झालेलेच असेल. नाशिक येथील न्यूनतम तापमान हे 18 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर जळगाव येथील न्यूनतम तापमान हे 16 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. म्हणजे जळगाव आणि आसपासच्या परिसरामध्ये मात्र थंडीचे थोडेसे प्रमाण जास्त राहणार आहे. त्याचप्रमाणे अकोला येथील न्यूनतम तापमानसुद्धा हे 17 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. म्हणजे या परिसरातसुद्धा थंडीचे प्रमाण थोडेसे वाढण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नागपूर येथील न्यूनतम तापमान हे सुद्धा 18 अंश डिग्री सेल्सिअसच्या जवळपास राहणार आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूर येथील न्यूनतम तापमानसुद्धा हे 19 अंश डिग्री सेल्सिअसच्या जवळपास असणार आहे आणि त्याचप्रमाणे नांदेड येथील न्यूनतम तापमानसुद्धा हे 19 अंश डिग्री सेल्सिअसच्या जवळपास असणार आहे. तर मित्रांनो, हिंद महासागरात असणाऱ्या कमी दाब क्षेत्रामुळे किंवा दोन चक्रवादळामुळे महाराष्ट्रातील काही भागात पाऊस होईल का, अशी भाकीत बऱ्याचशा हवामान तज्ज्ञांनी केले आहे किंवा त्याबद्दलचे व्हिडिओसुद्धा काही प्रसारित झालेले आहे. परंतु साधारणतः पुढील 4-5 दिवस तरीसुद्धा अजून कुठेही महाराष्ट्रातील पावसाची शक्यता दिसत नाही. त्याचप्रमाणे येणाऱ्या पुढील 3 ते 4 दिवसात पुन्हा हे तापमानात 1 ते 2 अंश डिग्री सेल्सिअसने घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे थंडीचे प्रमाण थोड्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करत चला. त्याचप्रमाणे आपले काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा आणि या चॅनलवर येणारे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. यानंतर 2025मध्ये पाऊसमान कसे असेल याबाबतची माहिती आपण या व्हिडिओवर या चॅनलवर नक्कीच टाकणार आहोत. तेव्हा ती माहिती आपणापर्यंत पोहोचण्याकरता चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो, आपण देत असलेल्या चॅनलला देत असलेल्या प्रतिसादाबद्दल आपल्या सर्व व्ह्युअरचे, त्याचप्रमाणे चॅनलचे सबस्क्रायबर आणि चाहत्यांची मनपूर्वक धन्यवाद.